बरं पाटील, आलो तरच इकडं तर थोडं बोलून जाऊ.
मग बोलावं तर लागेलच ना.
हा मग.
तुमच्या मनात काय आहे ते बोलून दाखवा ना तुम्ही.
हा मग तेच ना म्हणलं, जा चला, जाता जाता घरून दोन शब्द बोलून जाता येईल ना.
हा हा हा.
हाय पोरापोरीचं म्हणणं तर कायला आपण हे करायचं.
मम्मी, पाहुणे आलेत ग.
हा, आले आले.
या, बसा ना.
बस हो त्यांना, आले मी.
बसा या पाटील इकडे. कुठे गेली मम्मी?
हाय ना आतमध्ये.
आहे ना.
हा, आले आले.
बरं, तुम्ही बसा. मम्मी, भाऊ बोलतो त्यांच्याशी, मी चहा ठेवते.
हा हा. अगं बाई, हे आले का? बसा बसा बसा.
बस.
आले आले. नमस्ते.
नमस्कार.
पाणी आण बरं. ओके. हे पुरी.
पाटील, मुला मुलीची तर पसंती बरोबर आहे का? मग हे आपलं बोलून घेऊ ना.
हा, घेऊ ना. आणि त्यांची पसंती असल्याशिवाय आपण इथं आलो.
नाही येणार तसं. मग ती कायला मग गुळ्यात ठेवायचं नाही.
हा, समोरासमोर विचारून घेऊ आपण काय त्यांच्या काय अडचणी असतील त्या.
डायरेक्ट दोन समोरासमोर विचारून घेऊ. हा, ती सांगते ना.
हे.
घ्या पाटील, पाणी घ्या.
घ्या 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 घ्या, तुम्ही घ्या.
अहो तुमचा मान आहे, घ्या आधी तुम्ही.
नाही नाही, घ्या.
घ्या घ्या घ्या.
वर बाप आहे तुम्ही. हा.
वर बाप नाही.
अरे वर भाऊ एकच होते ती.
हा.
आणि भाऊ मोठा म्हणजे काय, ते वडिलांच्या समान असतो ना.
तिथं आहेच.
मग काय राव तुम्ही. घे रे आता. घे, घे, मला नको, घे, मी घेतलेले. मग
बरं.
बोला, काय म्हणता?
तयारी झाली का काय?
हो.
मुला मुलीची तर पसंती.
बर बर.
चांगला सेवा बनवला.
हो, तिनेच बनवलं.
हुशार आहे स्वयंपाकात.
हो, हुशार आहे. सगळा स्वयंपाक येतो तिला. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम बनवतो.
तर पुढचं बघा तिथे पुढची तयारी काय.
बरं काय करायचं, कसं करायचं ते ही बोलून घेतलं असतं आपण.
म्हणा ना तुम्ही, बरा ना. काय बोलताय तुम्ही ठरवा.
तेच तेच ना. यांचं तर आहे, बघ कसं करायचं काय करायचं.
आता हॉलमध्येच करावं लागेल आणि कसं करायचं म्हणजे काय?
आता कसं आहे,
हॉलमध्ये करणार आहेत ते करणार आहेत का आपण करणार आहेत हे बोललं पाहिजे ना.
हा, तुमचं काय इच्छा आहे, काय अपेक्षा बोला.
आता तुम्हाला सांगितलंय मी का आमचं कोणी नाही करणार ते लग्नाचं वगैरे, हॉल बिल तुम्हीच बघा आणि सांगा आम्हाला, मी मुलगी घेऊन येते.
बरं तिथे काय म्हणणं आहे तुमचं, काय बघा.
हा काय नाही, आपण करून घेऊ.
नक्की ना?
हा
मग जमलं, काय अडचण नाही. अजून परत काय अडचण वाटली तर सांगा.
तरी सांगा.
हा. आणि ते काय अक्षयचं काय होतं म्हणणं?
प्री-वेडिंग विचारा ना फोटो वगैरे.
फोटोच का?
काही काढितो तू मोका, त्याला किती लागत आहेत पैसे पैसे?
ते काय आहे बरं का, आता प्रथा अशी आलेली आहे, म्हणजे लग्ना अगोदर ते नाही का
नाही पण ते आता चालूच आहे सगळीकडे.
हो हो.
फोटो काढतात, व्हिडिओ.
ते प्री वेडिंगचं ना, प्री वेडिंग करायला माझी काही हरकत नाहीये, परंतु त्याचा तुम्हालाच ते करायला लागणार आहे, कारण मला त्यातलं काही आमचं कोणी नाही पण, आणि मला त्यातलं काही होणारही नाही.
बरं ती करायचंच का?
हा, नाही करावं लागेल.
काय म्हणतात त्याला म्हणला तू?
प्री वेडिंग.
करावं लागेल. त्याला किती पैसे लागत आहेत?
ते 40,000 रुपये लागतील.
अरे अख्खं लग्न होते ती 40,000 रुपयात.
पण लग्न परत परत होतं का मग?
बरं तुझा कोणी जोडीदार तुझ्या आहे का काय कमी जास्त करणारा?
हा हा, एक ओळखी जोडीदार आहे.
आहे ना?
हा.
बरं बघू, याचा विचार करू आणि सांगू, फोन करून सांगू.
अरे याचा विचार घरीच करायचा ना, ही चार माझी मान मोडायची काय आता इकडे
अहो पाटील, सगळं जजमेंट बघून करावं लागेल. हे पैसे पैसे लागतात तिथे, 40 आणि 50 हजार रुपये भरायचे आहेत. बरं
ते
पाटील परत परत होतं का?
आहे त्याचं म्हणणं ना.
घरी तो वाद इथं नका घालू आता पाहुण्यांसमोर, ते घरी गेलो त्यांना सांगा नेमकं काय
हा, यांच्यापाशी काय आलं याला सांगतोय ना, तुम्हाला फोन करतो.
बरं.
काय ना काय हरकत नाही, करू आपण ती.
बरं बरं.
पण बघतो का याचा जोडीदार कसा करतोय, काय करतोय, त्याची चर्चा करतो.
चालतं चालतं.
चालेल ना?
चालतंय.
काय बाकी काय तुम्हाला अडचण आली तर फोन करा.
हो हो चालेल.
बरोबर पाटील, काय करतो, कार्यालयाची भेट घेतो आणि तारीख एक दिवस आहे ना फिक्स करून टाकू.
बरं.
हा, ती चर्चा करू आणि फिक्स करू.
हो. हो.
चला येऊ का मग?
बरं बरं, हो हो चालेल. बस खाली हो, तिकडं तिथं बस.
हा अक्षय, काय नाही, लिंब गाडी देतोय तुला.
अरे काय करतोय?
ऐका ना पोरं मला आहे तर मी करतो त्यांचं काम.
अरे काय काम काम 12 महिन्याला का?
का?
मग अरे लग्न जवळ आलंय माझं, तुला माहित नाही का काय?
तुझ्या आलं वय?
हा मग.
आणि बरं झालं मग, का म्हणून आलता पण?
अरे काम आहे तुझ्याकडे आपल्याला ते.
माझ्याकडे काय काम काढ होता अर्जंट?
अरे आपल्याला ते प्री वेडिंग करायला जायचंय, मा जवळचा जोडीदार म्हणजे तूच आपला. ए
धन्यवाद बा, मला नको नेऊ तुमच्या त्या दोघांमध्ये, दोघांच्या राजा राणीमध्ये मला कशाला नेलं तिसरा?
अरे तुला मध्ये घेऊन काय आमच्यात फोटो नाही काढायचे, फक्त तुला जोडीदार नाही, तू आपला जवळचा जोडीदार आहे म्हणून.
काय म्हणला होता ते प्री-वेडिंग?
प्री वेडिंग म्हणजे ते लग्नाच्या आधी फोटोशूट व्हिडिओ ते काढावं लागते.
ती होईन ना सगळं लग्नात, कायला एवढा उत्तम आता करतो?
उत्मात नाही लग्न काय परत परत होतं काय दावा? तू जागा जवळ, तुला सांगाय चांगलं बोलवाय आलं तर तुझं लयच उलट.
उलट्याचं काय, त्याचं तेवढं खर्च वाचन तुझा.
खर्च वाचन नाही उलट लग्नाच्या आधी नवरा नवऱ्याचे विचार विचार जुळत्यात, काय होतंय फोटो बिटो काढला लोकांना आधी लोकांना बघायला त्यात ते त्याला प्री वेडिंग असतो. तू चल,
हो मी येतोय, पण तुम्ही ते फोटो काढताय ना, ते काय काही बी वाकड तिकडे करताना तर मी लांब जाऊन बसन बरं का, काही बी करताना तुम्ही.
आपल्याला ना थोड्या वेळ निघायचंय, लवकर उरक मग.
हा जायची होय, बरं बरं, नाही थोडं काम राहील ते करतो.
हा आणि टाइम नको घालू, लवकर ये.
अजिबात नाही, अजिबात लगेच लगेच.
अगं मम्मी, अक्षयचा फोन आला होता.
मग?
तो बोलला प्री वेडिंगचं काय करायचं, म्हणजे प्री वेडिंग करायची होती ना, तर मग शॉपिंग त्याच्यासाठी जायचंय.
हम्म.
बरं.
जाऊ का?
कधी जायचंय?
आता थोड्या वेळानेच जाते मी.
कुठं जायचंय ते प्री वेडिंगला?
ते प्री वेडिंगला असंच त्यांनी काहीतरी लोकेशन ते बघितलंय, तो म्हणला तिकडे जाऊ, मला नाही माहिती एवढं.
बर. बर.
तुला फोन करून सांगन मी.
तुझ्यासोबत कोण येणार आहे?
प्री वेडिंगला कशाला कोण पाहिजे, कॅमेरामॅन आणि आम्ही दोघं फक्त बस.
असं कसं मग एखादी मैत्रीण कोणी नातेवाईक न्यायचं ना संग.
जाऊन दे ना. नाही कोण नाही येत अशा टायमिंगला जास्त कोण.
हे बघ, जायला नाही म्हणत नाही मी, पण तू जाशील, एकटी जाशील, लग्न ठरलंय तुमचं, लग्न झालं नाही अजून, बरोबर आहे, होणारा नवरा आहे, पण घरचं कुणीतरी पाहिजे किंवा मैत्रीण पाहिजे. आपल्या संस्कृतीला काही गालबोट लागायला नको, कळालं का? तू एकटी जाशील, विश्वास आहे, पण कसं आहे, लोकांच्या तोंडाला हात नाही लावता येत, कळालं का?
तुझा माझ्या विश्वास नाहीये का?
हं?
हम्म.
बघ एखादी मैत्रीण येते का, आणि नसेल तर व्यवस्थित जा, व्यवस्थित कर आणि व्यवस्थित ये. आपल्या लग्नाला आता काही लई दिवस राहिलेले नाही, ठीक आहे?
हो. हा चालेल, मग मी जाऊ का?
ओके, चल. हा जा तू, काही नाही तसं.
हा.
मानसी
ए मम्मी, अक्षय आलाय, मी चालले.
चल.
हे बघ, माझ्याकडे जेवढे चांगले चांगले कपडे होते ना मी तेवढेच आणले, एवढे हायफाय कपडे नाही आहेत माझ्याकडे.
जाताना ना रस्त्याने एखादं दुकान चांगलं भेटलं ना तर ते कपडे घेऊ एक दोन ड्रेस तुला.
बरं चालेल, तसं करू. आणि कॅमेरामॅन कुठे आहे?
ते आहे थांबलेले आहेत तिकडे पुढे, ते काय रे इकडं.
बर चल.
हा चल.
हम्म.
बसले ना?
हो बसले.
स्माइल. ओके.
ओके, अजून एक.
नवीन पोज.
असं हात मी सांगते ना तुला पोज.
नवीन पोज आता बघा. Okay okay.
असं काय फोटोग्राफर आणलाय?
मानसी ऐक ना, एक अशी किस घेतानाच फोटो काढू.
हा काय किस घेताना?
किस घेताना
तू काय पागल झाला का?
काय आलं का?
बोलताना जरा विचार करत जा ना. एक तास मी माझ्या मम्मीला बोलून आलेले की संस्कृतीला ना धक्का पोहोचून असं काही मी करणार नाहीये.
अरे आपलं लग्न ठरणार आहे आता.
अरे लग्न ठरले पण झालं तर नाहीये ना.
अरे होणारच आहे आता, राहिलेतच किती दिवस.
मग तेच तर, राहिले तर किती दिवस, कशाला आत्ताच हे सगळं?
आपण काय होतंय तेव्हा आता? ए तू लय होत आता,
काय लय होते आणि आवाज माझा चढवायचा नाही, आताच सांगते.
आवाज नाही चढवायचा, मी नवरा आहे तुझा.
झालं तर नाहीये ना?
अरे पण होणार आहे,
होणार आहे ना, झालं तर नाही ना?
लयच बोलते तू.
बोलणारच ना.
हे बघ, माझ्या घरचे मला एवढे ओरडत नाही तेवढं तू ओरडतोय.
ओरडतो मग ओरडणार, हे चाललंय काय यासाठी?
चाललंय मग का किसिंगचे फोटो काढण्यासाठी चाललंय का हे सगळं?
मग त्यात काय आहे वेगळं?
त्यात काय वेगळं? आमच्या संस्कृतीला नाही पटत हे असं सगळं.
मग आमच्या ह्याच्यात काय लिहून ठेवलेलं आहे का तवा?
मग तुला कळलं पाहिजे ना लग्न अगोदर हे असे फोटो.
तुला तुला कळलं पाहिजे काय चाललंय आता.
काय चाललंय आता?
आता ट्रेनला चाललेलं आहे सगळे फोटोशूट कसं करते तू पाहिलंय का?
हा ठीक आहे, ते त्यांचं त्यांचं करत असतील, माझ्यासाठी ते कॉमन नाहीये. ए जा तिकडं, मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न.
ए काय बोलते तू मानसी? अरे मी गंमत करतो तुझी.
गंमत अशी तुझ्या बापाने केली होती गंमत. तुझी गंमत तुझ्याकडे ठेवायची, मला नाही सांगायची.
ए मानसी ऐक ना, अरे गंमत केली मी तुझी.
हात सोड, गोडीत हात सोडायचा काय?
अरे गंमत केली मी तुझी.
गंमत अशी गंमत असते का किसिंगची बिसिंगची?
बरं चुकलं म्हणतोय ना मी.
काय चुकलं? मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न आता. तू जरा असं, तू आताच असं वागतो तर लग्नानंतर कसं वागशील?
अरे पण ह्याच्यात काय वेगळं होतं?
काय वेगळं होतं म्हणजे? हे आपण गावातले आहोत, आपल्याला शोभतं का हे सगळं असं?
मान्य आहे मला, मी म्हणतो गंमत केली.
अशी गंमत मला नाही वाटत ती तुझी गंमत होती. तुझ्या डोळ्यात दिसत होतं काय खरं आहे काय खोटं आहे.
काय सांगावं तुला समजून.
हे बघ, काही समजून सांगायची गरज नाहीये. तू ये घरी, तुला दाखवतेस किसिंग काय असतं आणि काय असं. येस तू बघतेस तुझ्याकडे.
ए मानसी.
अरे अक्षया, अरे माय पैसे काय बाबा, कशाला आलो न काय झालं? अरे थांबला का, माय पैसे दे. पोरगी गेली म्हणले ह्यो काय थांबतोय आता. ऑर्डर गेली न सगळंच गेलं, लग्नाची गेली, प्रिवेडिंगची तर गेलीच, लग्नाची पण गेली. सगळा घोडा लागला पहिल्याच ऑर्डरला.
ते भाकरी करते मग, ज्वारीच्या किती करू, बाजरीच्या किती करू?
काय काय अशा मुलाशी माझं लग्न ठरवलं?
हा 5 करते.
काय ग मम्मी, अशा मुलाशी लग्न कोण ठरवतं का?
अरे काय झालं?
तू काय चौकशी बिवकशी नाही केली का तो कसा आहे कसा नाही?
काय झालं?
मला लय राग आले, मला लग्न बिग्न काहीच करायचं नाहीये.
हो हम्म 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 बर
त्याला नाही संस्कृतीची जाणीव नाही कशाची.
काय झालं? हं? काय झालं?
अगं मम्मी, तिकडे गेले होते प्री वेडिंग शूटला आणि तो मला म्हणतो की तसे फोटो हे कर माझ्यासोबत किसिंगचे त्याचे.
हा बर. काय?
मी काय तशी मुलगी दिसते का त्याला किसिंगचे फोटो ते त्याच्यासोबत काढायला?
ए टेन्शन घेऊ नको, सांग मला नीटनेटकं.
मला नाही करायचं लग्न, सांग त्यांना जाऊन.
सांगणारच आहे म्हणजे आता मला ऐकून राग आलाय तर तुला तिथं राग नसणार म्हणून तुला म्हणलं होतं.
एक तर तू बोलले होते ना संस्कृतीला धक्का नाही लावाय असं नाही.
म्हणले होते ना मी मग. हो हो
मी पण त्याला तेच बोलले, आपल्या संस्कृतीमध्ये असं बसत नाही काही नाही. पण त्यांनी ऐकलंच नाही अगं.
बर बघते मी त्याच्याकडे. थांब थांब, लगेच त्याच्या भावाला फोन करते, त्याच्या भावाला बोलून घेते. त्यांचे ते पाटील आले होते त्यांना बोलून घेते. तू अजिबात टेन्शन नाही घ्यायचं.
काय बोलून बिलून काय घेऊ नको, डायरेक्ट नाही म्हणून सांग.
हा मोडते, हा मोडते. मग येऊ इथं तर येऊन दे ना त्यांना. त्यांना नाही संस्कृती, आपल्यालाच संस्कृती ना, त्यांना मानपान आपल्याला आहे ना अजून. हा हा हे बघ, शांत राहा जरा.
मला तर त्याचं थोबड बघायची पण इच्छा नाही राहिली आता.
जिथं विषय गंभीर आहे ना तुझ्या आई तिथं खंबीर आहे. तू टेन्शन नाही घ्यायचं, कळालं का? त्याच्या भावाला फोन करते आणि लगेच बोलून घेते.
हॅलो हॅलो हॅलो, ओ अक्षयचे भाऊ आहे का? हा दादा तुम्ही या बरं जरासं. हो आली आहेत, झालंय त्यांचं काय ते प्री वेडिंगचं. तुम्ही जरा या बरं, लगेच या पटकन. तुमचे ते पाटील होते ना.
हॅलो, लवकर या. हे तुमचे संस्कार आहेत का तुमच्या मुलाला?
हा या दादा, ते तुमचे पाटील वगैरे घेऊन या सगळे जेवढे आलते तेवढे. ठेवते.
पाटील अहो त्या बाईचा फोन आलता, ही कुठं काय याला गेलते ना ती काय प्री वेल्डिंग का काय करायला.
काय म्हणतो? हा हा हा, मग काय झालं?
अहो ती काहीतरी घोळ झालाय तिकडं. ती बाई एवढी फाडाफाडा बोलत होती ना फोनवर, काय केलंय आता काय मला नाही.
कसला गोळ? ते पोरीची आई.
पोरीची आई म्हण लय बोलली मला.
अरे हे चुकीचंच आहे खरं तर, हे असले प्रोग्राम.
अहो चुकीचं पण आता काय मी काय आता मी पहिल्यांदाच म्हणत होतो नाही काहीतरी घोटाळा केला यांनी पुढे.
पण आता काय तुम्ही आपला नक्की काहीतरी घोटाळा झाला.
पण आता ही कळण कसं आपल्याला नेमकं
कळायला विचार ना तुझ्या भावाला, का तुला विचारता येत नाही का?
हे विचारावं लागन. ती कुठं काही गेलं का ती बी आहे ना अजून नेमकं कुठं आहे काय म्हण.
हा अयो, इकडून आलं समोरून.
ए इकडे
हो, हो, हो. इकडे इकडे इकडे.
काय दादा
कुठे गेलता तू?
कुठं ते फोटो काढाय गेलो?
मग झालं का ती सगळं?
हा झालंय.
काय झालं?
कशाच काय ती पोरगीच फाजी लय काही बोलायला लागली.
ए तू तान्या फाजीले म्हणतो आता ना, आधी आम्हाला तिथं घेऊन गेला कशाला?
मग तू काय आधी झोपला होता काय?
पण मला काय माहिती असे, मला मग तेच तर करा, तेच जाणवासाठी मी तिला घेऊन गेलो ना.
मग तुला मी विचारलं होतं ना तिथं काय करायचं आणि काय नाही करायचं.
मग त्याच्यामुळे म्हणलो होता प्री वेडिंगला, पण ती पोरगीच फाजी लय लय.
अरे तिची आई लागण एवढं बोलली मला, काय केलंय नेमकं?
अरे फाजील म्हणजे काय केलं तिने? काय झालं काय नेमकं सांग नीट.
कशाच काय झालं, ते बोलायला लागली मला काही पण.
बोलायला लागली म्हणजे असंच कसं काय बोलत?
असेच
ती काय बावळटी काय
तू
फोटो नाही काढायचे,
तुला?
काहीतरी म्हणला असशील.
असेच फोटो नाही, तसेच नाही काढायचे.
बरं कशी काढायची होत तुला?
असेच म्हणजे कशी तुला कसे काढायचे होते?
आता फोटोग्राफर सांगायचं आमच्याशी हे करायचो,
काय सांगितलं फोटोग्राफरने?
फोटो काढत होतो, बाकी काहीच नाही.
आता ह्यो काय आपल्याला नीट सांगणार नाही. याच्या जोडीला कोण होता नेमकं सांग?
दरे कर आता.
हे संजू होता का?
हा मग त्याला विचारावं लागेल.
कुठे ते होता? त्याला बोलून घ्या पहिले.
ठीक आहे बघा बघा इकडे ये देऊ.
ए, इकडे इकडे इकडे. बरं झालं टायमाला आला.
ए तू होता ना सगळ्याच्या,
हे काय झालं नेमकं सांग खरं सांग.
अहो पण मग सोडा ना, माझ्या काय पाऊस पडताय तुमच्या तुझ्या भावाने काय केलं ते बघ ना.
काय केलं मग तू काय गेलता ते संग?
हा आता अहो ते फोटो काढता काढता या अक्षरी पोरला किस मागितला, त्यामध्ये पोरगी भडकली नाही याच्यावर.
किस? अरे आपल्या 7 पिढ्यात कोणी किस नाही केला आणि तू ह्यासाठी गेलता काय 40,000 रुपये घालायला? अरे इकडे अलीकडे इकडे.
हा?
हा तुला अकल ह्याच्यासाठी 40 घातली होती काय?
हा?
अरे मी म्हणत होतो 40,000 अखं लग्न आण तुम्ही पार पाडून.
पण दादा चालूच आहे ते.
चालूच आहे म्हणजे ते तिथं चालू होतं काय?
काय चालू आहे? किस घेणं चालू आहे का?
लग्न झाल्यावर तुला कुठं काय याला लावायचं होतं काय कुठं?
अरे आमचा काय विषय गेला पण आम्ही किस नाही घेतला कोणाचा.
हा 7 पिढ्याला कलंक लावून आला आणि इथं गप्पा आणतोय. चल आता ती पाटील आता ही चुकी आमची झाली, पण आता ही निस्तरायचं कसं ही ही महत्वाचं आहे.
वळणच नाही पोरांना अजिबात. हे तुम्ही वळण नाही लावलं याला. आता कुठल्या तोंडाने जायचं त्या बायाकडं?
जावं लागेल ना आता, इलाजच नाही त्याला कस तरी आता काय काय ना तिथं जावंच लागेल ना,
आज जा तुम्ही तर न्या मला नाही फाशीला आता तिथं यावाच लागेल.
यावंच लागेल ना. मग तुम्हाला पहिल्यांदा काय घेऊन गेलो होतो तिथं?
नाही बरं झालं, मला काम नव्हतं मी आलो.
म्हणलं शहाणा सुरचा माणूस आहे, तुम्ही म्हणले कसलं काय करायचंय ती, मी नको म्हणत होतो याला.
हा हे असले उद्योग केल्यावर आता काय
ही पोरं अशीच उद्योग करीत आहेत काही बी.
आता ये सर.
अरे घोड्यात लग्न झाल्यावर कुठं तुला लंडनला जायचं होतं का?
देऊ का कान फाडा ठेवून?
नको दादा, जाऊ दे दादा, दुसरी पोरगी बघते, ती पोरगीच बांगार. मी नसतो येत तिकडे, मी नसतो येत, तुम्ही जा.
तिथं बी हीच कर परत. आणि दादाला लाव तिकडे खडी फोडायला.
मी नसतो येत,
चल इकडे आमच्या बरं.
याचं काय, ते तुझाच मित्र आहे, तुझ्यासारखाच घेऊन जा संग, नको तू.
ह्यासाठी गेलता काय तू? चला पाटील. पाटील ही निस्तारणं गरजेचं आहे आपल्याला आता,
असले मित्र
मी नसतोय दादा येत.
यांचं जाऊ द्या.
तुला अक्कल बिक्कल तो आहे ना तरी माझं बी नाव बदनाम.
माझी बाजू घेऊन बोलायचं ना जरा तिथं माणसं तोंडात घालतो.
काय बाजवायचं बोलायचं हे करतो वाकडं तोंड काळ तोंड करायची पाळी आली. यांनी अशी गरज होती काय?
जातो, तुला कुठं न्याय लायकीचाच नाही तू.
निस्तारा ना तुम्ही.
हा आता ते करावंच लागणार आहे आता त्याला काय.
हा या या, तुमचीच वाट बघत होते, बरे आले.
नमस्कार.
हा नाही नाही, या बसा.
नमस्कार. बरं बसू का? हा बस.
हा बसा की. हा हे काय तमाशा आहे?
हा हा बोला.
हा काय काय ऐकते मी?
अहो कसलं काय झालं तमाशाचं?
काय लेकराला पाठवलं, काय केलं तुम्ही? हा असं असतं का?
काय केलं?
होय, हो, पाटील तुम्ही एवढे मोठे झाले ना, तुम्ही केलता का असा किस? होय हा किस मागत
आता आपल्या
काय म्हणतात पाटील हे?
आहेत का? हा असं मग असं मी पाठीत नव्हते, या करताच पाठीत नव्हते.
काळात होत का ती? आता या आताची पोरं लागलेत काय बी करायला.
हा
अहो त्याच्यासाठी मी म्हणत होतो नको, ती काय काय म्हणतात ती काय करायचं?
कुठे आहे ते तुमचं ते सटकणं?
हा
ते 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 चुकलंच बरं का ती.
हा हा ते सटकणं कुठे आहे तुमचं?
नाही चुकलंय तसं असं तिकडे जण कुठं असायचं.
याडपाट कुठलं पागल, त्याला काय बायको करायची नव्हती काय?
नाही नाही, त्याचा लय लाड केला तुम्ही आता, त्याच्यावर जरा वळण लावा जरा त्याला.
अहो मग लाडानेच येडा झाला ना, आता वळण लावा लागेल ना.
वळण अजिबात नाही. आता मी पोरगी देतच नसते, मोडलं माझं लग्न.
का हो का हो?
नाही तुमचा राग बरोबर आहे, तुम्हाला राग येणं साहजिक आहे.
हा
नाही राग येणार ही आम्हाला बी कळतंय, कोणाचं बी काही झालं तर राग येणारच आहे, रडणार ना.
नाही नाही, पोरगी माझ्या आल्यापासून रडती उभ्या गाई. हा
अहो याला अकल नाही ना.
मी कशाला रडू?
हा
रडायला तर त्यांनी पाहिजे. तो असं बोलला, मी नाही तसं बोलले. तुमच्या संस्कृतीतच असं आहे का हो?
अरे बाई आमच्या 7 पिढ्यात खानदानीत नाही आमच्या असं.
मग हा असा कसा निघाला नासका खडा?
मी आता ह्योच कसा निघाला हीच काय कळा ना मला. याचा लाड केला त्यांनी फायदा घेतलाय.
जरा चार गोष्टी सांगितल्या असत्या ना तुमच्या भावाला समजून तर आतापर्यंत ही वेळ आली नसती.
अरे बाई समजून सांगितलं होतं, त्यासाठी म्हणत होतो ही नको ही.
हे असले घाणेरडे प्रकार नसतेत आमच्यात.
त्याचं नाव सुद्धा मला कळत नाही अजून.
हा पण हे असं असतं का? अहो आपली संस्कृती काय आहे?
अहो तुम्हाला माहितीये का प्री वेडिंग कशी असती?
आपण काय
फोटो काढायचे वगैरे, एकमेकांसोबत बोलायचं, व्हिडिओ काढायचे, हे करायचं. तो लंडनचे व्हिडिओ बघतो आणि मला सांगतो असं कर, म्हणून मी काय तसं करणार आहे का?
मी नको म्हणत होते, मला पाठवायचीच नव्हती पोरगी.
पाटील एवढा बावळट झाला याला लंडन पर्यंत कळत आहे.
त्याला त्याला टुकारपणा ही सगळं गँग आहे ना त्याच्या, ही पोरं आहेत ना बाकीची, यांनी ना दिवले जास्त.
थांबा थांबा, ते त्याला सरळच करावं लागेल मला.
तुमचा भाऊ सगळी संस्कृती विसरलाय.
त्याचा लाड केल्यामुळे त्यांनी फायदा घेतलाय.
पोरगी मरणाची मात
आता ही पोरगी तर गेली हातातून.
आता ही गेलीच ना.
नाही नाही नाही, मिटून घ्यायचं नाही तर then पेटून मी निघा इथून.
अहो ते मिटलंच आहे आता, उघडच आहे आता, काय नाही.
अजिबात नाही. हा हा नाही
या असले वळणारवाल्याला देऊ बी नका.
एक काम करा हो का, जाऊ द्या ते
नाही नाही.
तुम्हाला सांगतो, तुमच्या पोरीची काळजी करू नका, आपण दुसरीकडे बघू चांगलं कुठेतरी.
हा आपण आमचं नाव खराब ना आता. काय तिथं कोणी बघितलेलं असलं, कोणी फोटो बिटो काढला असला, आमच्या आमच्या इज्जतीला डाग आहे का नाही हो?
नाही ते फोटो
हा
काय होणार नाही,
डिलीट करायला सांगतो सगळं ते.
आता हा साऱ्या दुनियात जमाजमीच ठरलेलं आहे.
सगळे डिलीट मारायला लावू आपण.
आता तुमचं काय पोरग आहे, तुम्हाला काय नाही, पण आमचं लेकरू आहे, आमच्या पोरीची ठ्याठ्या झाली का नाही?
त्याची काळजी करू नका तुम्ही, सगळं आपण डिलीट मारू, तुम्हाला काय त्रास होणार नाही त्याचा.
हा ते काय विचारून नाही नाही, शेजाऱ्या पाजाऱ्याने पाहुण्या रावळ्यात हे आता काय माझ्या पोरीचं ठ्याठ्या झाली का नाही? हा आता तिची चूक नाही, पण काय लोक म्हणते पोरीची चूक आहे, बरोबर आहे का नाही? अहो थोडं तरी तुम्ही
नाही तसं काय नाही, आपण तिला चांगलं स्थळ बघू.
बरं एक काम करा, ऐका हो का, त्याच्या वतीने मी तुमची माफी मागतो, पण ही हा ही मिटत करा, या काय
आता माफी काय लोटांगण घेतलं तरी इज्जत येणार आहे का माझी?
हे बघा, माफी तर तुम्ही नाही मागायला पाहिजे, माफी त्यांनी मागायला पाहिजे होती, त्यांनी यायला पाहिजे होतं.
लय वाढू नका. आता विलन नाही ना, आता त्यांनीच यायला पाहिजे होतं, पण तो येऊ शकत नाही, तो आला असता.
तर त्याला जर वळण असतं तर तो असा वागला तरी असता का?
काय करा, लय लोड घेऊ नका. पाटील सांगा त्यांना.
काही काळजी करू नका, इथंच विसरा
हा.
नाही, चुकीचं आहे, परत आम्हाला फोन दाखवू
आता.
ठीक आहे.
नका आणि तुमचं काय तोंड दाखवू
चालेल चाल
नाही नाही नाही, आता
नका.
मला
चाल चाल चाल.
आता
आता येणार नाही.
माहित असतं ना तुमचा भाऊ असा फालतू आहे, तर मी ना हो बोललेच नसते या लग्नाला.
बरं पाटील चला.
पोरगी चांगली होती राव,
हा नाही का, पोरगी मिळतच नसते.
हा, पोरगी चांगली होती, आता त्यांनी झक मारली त्याला आपण काय करणार आहेत?
बस बस बाई, लेकरू माझं सोन्यासारखं रोग आला त्यांना. तू नको टेन्शन घेऊ, हे सटाकनच मूर्ख होतं बावळाट कुठं.